हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघत आहोत ब्लाऊजला गोटपट्टी कशी, गोट कसा लावायचा. तर सुरुवातीला तर आपण गोट लावण्यासाठी तिरक्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्या एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्या ब्लाऊजवरती ठेवून जोडून घ्यायच्या आहेत. पट्टी जोडते वेळी ते आपल्याला हलक्या हाताने प्रेस करायचे आहे. पण हे मात्र लक्षात ठेवायचे की खालचा ब्लाऊजचा कपडा आहे तो अजिबात खेचायचा नाही. फक्त वरची पट्टी जी आपण जोडणार आहोत ती हलक्या हाताने खेचून घ्यायची. असं करत आपल्याला संपूर्ण गळ्याला पट्टी लावून जोडून घ्यायची. त्यानंतर हे बघा, पाहू शकता तुम्ही, आपण पूर्ण पट्टी गळ्याला जोडून घेतलेली आहे. हलक्या हाताने प्रेस करून आपण पूर्ण जोडून घेतलेली आहे. पट्टी जोडतेवेळी एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची की आपलं जे शिलाई मार्जिन असतं ते पाव इंचापेक्षा थोडंसं कमी घ्यायचं आहे. हे बघा, आता जोडून आपली झालेली आहे. त्याच्यानंतर त्याला सरळ सरळ साईडला असं वरती प्रेस करून घ्यायचं आहे पट्टीला. म्हणजे काय होईल, आपला जो खालचा ब्लाऊजचा कपड्याला थोड्या चुन्या पडलेल्या असतात, थोड्या प्लीट्स आलेल्या असतात, त्या सरळ होऊन जातील. हे बघा, असं करून पूर्ण आपल्याला दाब देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आपण गोटपट्टी लावलेली आहे ती आतल्या साईडला थोडीशी फोल्ड करून घ्यायची. त्याच्यामुळे काय होईल, जे नवीन शिकणारे असतात त्यांच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. याच्याने छान अशी फिनिशिंग येते. हे बघा, पाहू शकता, अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला शिलाई मारून घ्यायची. आणि शिलाई मारतेवेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे शिलाई मार्जिन असतं ते पट्टीच्या त्या साईडला गेलं पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा नंतर पायपिंग करू तेव्हा ते बाहेर दिसणार नाही. हे बघा, आता आपली पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. त्यानंतर जो उरलेला कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, पूर्ण कपडा जो आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. कटिंग करतेवेळी मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची की खालचा ब्लाऊजचा जो कपडा असतो तो कटिंगमध्ये येऊ नये याची काळजी मात्र घ्यायची आहे. हे बघा, आपण पूर्ण कपडा जो आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला पट्टी पलटवून घ्यायची आहे आणि छान असं पायपिंग तयार करायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे बघा आपली पायपिंग अशी तयार होत जाते आपली पायपिंग. आणि शिलाई मारते वेळी जिथे खाच तयार होते त्या खाचेतूनच आपल्याला शिलाई मारायची आहे. हे बघा, असं करून आपण पूर्ण गळ्याला पायपिंग करून घेणार आहोत. हे बघा, पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती आपण हे करून छानपैकी शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता आपला शिलाई मारून तयार झालेली आहे, आपली पायपिंग रेडी आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे किती सुंदर पाहू शकता पायपिंग किती सुंदर आलेली आहे. आणि आतल्या साईडला आपण पट्टीवरून शिलाई मारून घेतल्यामुळे आतल्या साईडला सुद्धा फिनिशिंग छान आलेली आहे. पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.